Um, I love, I love hikes.
Ma'am. You love hikes? I love that you love hikes. Do you like short hikes?
Um, yeah.
नमस्कार, मी राधिका आणि Radhika's Travel Diaries या आपल्या मराठी यूट्यूब चॅनेलवर पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर जसं की तुम्हाला माहीत आहे की आत्ता आपण एका नवीन राज्यामध्ये आलेलो आहे, ऑरिगॉन या राज्यामध्ये. आणि आपण इथे काल इथलं ऑरिगॉन झू पार्क पाहिलं. तर ते झू पार्क पाहून आम्ही इथल्या हॉटेल कम्फर्ट इन या हॉटेलमध्ये चेक इन केलं आणि आज आपण इथला एक खूप प्रसिद्ध असलेला Multnomah waterfall पाहायला जाणार आहोत. तर या हॉटेलमध्येच कॉम्प्लिमेंटरी ब्रेकफास्टसुद्धा आहे. तर मग ब्रेकफास्ट करून मग आपण निघणार आहोत. चला तर मग let's go. Hotel Comfort Inn Suites हे हॉटेल आहे आमचं आणि सकाळी व्ह्यू आहे हॉटेलचा हा. आम्ही निघणार. आजचा दिवससुद्धा छान आहे, छान ऊन पडलेलं आहे. चलो, आज एक वॉटरफॉल बघायला जाणार आहे आम्ही. तर ही प्रशस्त अशी हॉटेलची रूम आहे आणि प्रत्येक हॉटेलमध्ये ज्या सोयीसुविधा असतात त्या सगळ्या सोयीसुविधा या रूममध्ये सुद्धा आहेत. या रूममध्ये ए सी आणि हीटरसुद्धा आहे. थंडी वाजत असेल तर हीटर लावू शकतो आणि जर गरम होत असेल तर ए सीसुद्धा चालू करू शकतो. टी व्ही आहे आणि इस्त्री किंवा कॉफी मेकिंग मशीन या सगळ्या सोयी या रूममध्ये आहेत. आता सकाळचे सात वाजलेत आणि हॉटेलच्या बाहेर हा असा व्ह्यू दिसतोय. खूप छान व्ह्यू दिसतोय बाहेर आणि वातावरणसुद्धा खूप छान आहे. मस्त ऊन पडलेलं आहे आणि हे हॉटेल जे आहे हे पोर्टलँड शहरामध्ये आहे. तर शहरामध्ये दिसणारा हा असा व्ह्यू आहे.
We are action, action.
चला, आपला दिवस दुसरा सुरू झालेला आहे.
First movie of action, action. First movie of action.
कुठे चालले सारांश आपण?
To the movie of action, action.
Breakfast करायला चाललोय आपण.
No, to the movie of action.
चलो, हा Passage आहे हॉटेलचा. ब्रेकफास्ट करण्यासाठी खरं तर इथे खूप पर्याय उपलब्ध आहेत, जसं की दूध, वेगवेगळ्या फ्लेवरचे सिरल्स, फळं आहेत, ऑरेंज आणि ॲपलचे ज्युसेस, पावाचे वेगवेगळे पदार्थ, वेगवेगळ्या फ्लेवरचे योगर्ट्स, आलू पॅटी आहे आणि नॉनव्हेज रोल्स आहेत, एग्ज, कॉफी, वॅफल्स आहेत, ब्रेड आणि ब्रेड जाम अस हे पर्याय उपलब्ध आहेत. ही वॅफल बनवायची मशीन आहे आणि ही कशी यूज करायची हे माहीत नव्हतं आम्हाला. तर यांना रिक्वेस्ट केल्यावर इथल्या स्टाफ ज्या आहेत यांनी आम्हाला दाखवलं की वॅफल कसं बनवायचं ते. आता मी वॅफल बनवतोय आणि या ताई आम्हाला दाखवत आहेत कसं बनवायचं ते.
Template like this. Mm-hmm.
And then you put this down and then you turn it over because it will start counting right here. And then when this is done, we'll just take it out.
हम्म. हम्म.
I'll show you in two minutes it'll be done. And you're welcome.
Okay, thank you. आपल्या ज्या आईस्क्रीमच्या दुकानामध्ये वॅफल्स मिळतात, वॅफलचे कोन वगैरे असतात, तर ते इथे बनवण्याचं मशीन आहे. आणि वेगवेगळे फ्लेवर पण आहेत त्याचे, रेड वेल्वेट, ओरिजिनल. थोडा वेळ लागेल, बघूयात.
Butter on it. Um, and then there's syrup. You would just open this and you could put some in here. I don't know. I don't like syrup on it, but people do. I don't.
Okay, <laughs> we can try.
<laughs> So yeah, it just kind of depends. Yeah, you can give it a try if you want. I mean, you can put however much you want. I don't know. Um, but yeah, you just move this thing and it'll just kind of come out.
I think that's enough.
Okay. There you go. And then um, you might want butter maybe. There you go. <laughs> And then the forks, you're welcome.
Thank you so much.
And the forks are nice. They're just right here.
Yes, thank you.
Okay. <laughs> You're welcome.
मस्त वॅफल रेडी आहे, टेस्ट करून बघतो. इथे खाण्यासाठी एवढे पर्याय उपलब्ध असताना देखील एकदा मनामध्ये वाटूनच गेलं की एक प्लेट पोहे आणि एक कटिंग चहा जरी मिळाला असता तरी पोट आणि मन दोन्हीही भरून गेलं असतं. पण अन्न हे पूर्ण ब्रह्म मानून आम्ही आहेत ते पदार्थ मनापासून खाऊन घेतले. तर आता सकाळचे नऊ वाजलेत आणि आमचा ब्रेकफास्ट करून झालेला आहे. ब्रेकफास्टमध्ये तर अमेरिकेमध्ये जसं अमेरिकन्स खातात तर तेच पदार्थ होते. ब्रेड, ब्रेडचे पदार्थ, वॅफल्स, केक होते आणि फ्रूट्स आणि ज्यूस, सिरल्स असं असाच होता ब्रेकफास्ट. तर तोच ब्रेकफास्ट आम्ही केलेला आहे आत्ता. तर लंचसाठी मात्र आम्ही इथलं इंडियन रेस्टॉरंट जवळपासचं पाहू आणि मग तिथे लंच करू. तर बघूयात आता आज आपण दुसऱ्या दिवशी पोर्टलँडमध्ये काय काय पाहतो ते. तर शक्यतो आम्ही आधी वॉटरफॉल पाहायला जाणार आहे. वॉटरफॉल थोडासा लांब आहे, तर पाहायचं आहे अजून जर आजूबाजूचा काही पार्क वगैरे पाहून जायचं आहे वॉटरफॉलला की डायरेक्ट वॉटरफॉलला जायचं आहे. चला बघूयात. तो कहाँ जा रहे हैं हम लोग?
Waterfall!
Waterfall. किसको किसको देखना है?
I, I'm gonna see.
कौन कौन एक्साइटेड है?
Me! Me! Cause, cause, cause there's gonna be dinosaur. I mean, not dinosaur.
Water, water park my
Dinosaur नसतात सोना.
Whole but, but,
water water park my favorite.
Okay, water park.
but
We are not going to water park.
ah.
Waterfall.
Water
Uh, there's a big dinosaur.
fall down.
It's the biggest dinosaur in the whole entire sea. It can eat orcas. It's the biggest. I wanted to see it, but it's so dangerous. That's why it died.
Dinosaur आहेत का आत्ता?
No, but it died.
I'm
Asteroid fell on the earth. That made less oxygen, and some animals managed to hide from that, but they had less food. That's why they died.
मग नाही आहेत ना डायनासोर आता?
Yeah.
मग तू काय बघणार आहेस डायनासोर इथे?
No!
मग
I just know about them.
बरं ठीक आहे, चलो
Yeah.
चलो, let's go.
In one thousand.
Multnomah waterfall.
What? No, actually, that what that waterfall actually
Mile, use the left lane to take
Saransh,
so slow.
exit thirty-one toward Multnomah Falls.
उजव्या साईडला बघ किती Waterfall आहेत छोटे छोटे, दिसले का?
Oh, but that
वा, किती मस्त दिसतंय बघ.
that gets so fast.
लोक थांबलेत त्या लेक शेजारी.
Use the left lane to take exit thirty-one.
नदी आहे नाही? नाही, हा लेक आहे. सारांश बघ आता थोडासा मोठा waterfall आहे.
In one thousand feet, you will arrive at your destination.
And then we will see the biggest waterfall.
हे बघ, हाच आहे का सागर? हाच आहे का?
हो. हा.
आलेलो आहे.
Oh, not grass.
सारांश, आत नको जाऊ बाळा, नको सोनू, आत नको जाऊ.
This is not all grass.
काय दिसलं तुला?
I can't believe it. This is not all grass.
काय
This is all grass.
Grass येते? हो, नको बाळा आत जाऊ, काटे वगैरे असू शकतात.
I can't even. It's it's.
ते बघ काट्याचं झाड आहे तिकडे, ते बघ त्याला काटे आहेत, दिसलं का? चलो, वॉटरफॉल दिसला का तुला? कुठे
Ah, first movie of action waterfall.
कुठे वॉटरफॉल?
Oh, there.
चला जवळून बघूयात आपण.
Real waterfall.
चला, पोहोचलेलो आहे वॉटरफॉलला.
I got crystal.
एका तासाचंच डिस्टन्स होतं, एका तासामध्ये आम्ही पोहोचलोय वॉटरफॉलला. आणि हा आहे वॉटरफॉल मागे. आता जवळून बघूयात कसा आहे ते. चल बाळा,
I want
नको घेऊ, ते क्रिस्टल नाही ते गा-, गाडीचं आहे.
crystal.
या जागेमध्ये आलोय तर इथे आजूबाजूला झाडी सुद्धा खूप आहे, हिरवीगार झाडी आहे.
I need my crystal.
आणि जो Waterfall, जो, अ, धबधबा येतोय तो डोंगर सुद्धा खूप, अ, अवाढव्य डोंगर वाटतोय. आणि असा डोंगर मी जेव्हा हमतापास ट्रेकला गेले होते तर, अ, तिथे सेम असेच डोंगर बघितले होते मी. चलो जवळून बघूयात आता आपण. इथे ना प्रत्येक ठिकाणी ऑफिस असेल किंवा मॉल असतील, शॉपिंग मॉल असतील किंवा पर्यटन स्थळं असतील, ते सगळीकडे, अ, इथे रिझर्व्ह पार्किंग असतात, अ, स्पेशल लोकांसाठी.
खूप छान सोय आहे ही. आता हा वॉटरफॉल जो आपल्याला दिसतोय तो हायवेच्या पलीकडच्या साईडला आहे आणि त्या वॉटरफॉलला इथून जाण्यासाठी ह्या हा जो हायवे आहे, हायवेच्या खाली अंडरग्राऊंड ब्रिज आहे, तर तिथून आपल्याला जायचं आहे. इथे ना खरं एंट्रीसाठी आम्ही चौकशी केली तर डायरेक्ट एंट्री नाही आहे. इथे इथे जर लगेच इथे त्यांनी ऑनलाईन एक स्कॅनर ठेवलं आहे, तर ते स्कॅनर करून जर पुढे जायचं असेल तर चारचा स्लॉट मिळतोय आणि जर आता लगेच पाहायचं असेल तर मग इथे जवळच त्यांनी एक जागा सांगितली आहे स्क्वॉश म्हणून, तर तिथे गेल्यावरती त्यांची शटल बुक करायची, त्याचं पाच डॉलर तिकीट आहे. तर मग त्या शटल ती शटल आपल्याला इथे घेऊन येईल, तर असं काहीतरी सांगितलं यांनी. तर बघूयात आपण, कारण की हा वॉटरफॉलला आतमध्ये जाण्यासाठी टाइम स्लॉट्स आहेत आणि तिकीट सुद्धा आहे. बघूयात आता काय करूया करायचं ते. केलं सारांश काय आहे याच्यामध्ये?
Slash.
एवढे छोटे छोटे हा.
सारांश खड़े हो, खड़े हो, फोटो में
तर आपल्याला आता डायरेक्ट एंट्री मिळाली नाहीये. ज्या ब्रिजच्या खालून जो रस्ता आहे तिथून जर जायचं असेल डायरेक्ट वॉटरफॉलला तर संध्याकाळी चार वाजता जाऊ शकतो, तर एवढा वेळ थांबण्यामध्ये काही पॉईंट नाहीये. तर त्यांनी सांगितलेल्या स्क्वॉश या जागी आम्ही चाललेलो आहे. पंधरा मिनिट लागतील तिथे पोहोचायला. तिथून त्यांच्या शटल असतात आणि तिथे पार्किंगची फी पाच डॉलर देऊन मग त्यांच्या शट शटलमध्ये बसून त्यांची शटल आपल्याला वॉटरफॉलला घेऊन येईल.
सारांश पाणी बघ तुझ्या उजव्या साईडला.
तर अशा पद्धतीने आपण आता त्या वॉटरफॉलला पोहोचणार आहोत. आपल्याला डायरेक्ट वॉटरफॉलला तिथून एंट्री दिली नाही, तर यामागे कारण विचारलं असता त्यांनी सांगितलं की आत्ताचं पार्किंग फुल झालेलं आहे आणि डायरेक्ट एंट्री जर त्यांनी दिली तर मग वॉटरफॉलला खूप गर्दी होते, एकाच वेळेला खूप लोक वॉटरफॉल पाहण्यासाठी जातात आणि गाडी पार्क करण्यासाठी सुद्धा जागा राहत नाही.
दिसलं का बाळा? सारांश डोंगर बघ उजव्या साईडला.
त्यामुळे त्यांनी सांगितलेल्या जागेवर जाऊन आपण तिकडे गाडी पार्क करायची आणि शटलने जाऊन वॉटरफॉल पाहून यायचं.
ते लोक वरती गेलेत सगळे.
Coming.
आता सकाळचे साडे अकरा वाजलेत आणि इथूनच आपल्याला शटल बस मिळणार आहे.
Attention. Ah, run! Avian, run! The big one is coming. Ice cream. Oh!
इथे स्टॉल आहे छोटासा, इथे काय काय वस्तू आहेत विकायला.
Look, this is so good.
ए हात नाही, हात नाही, हात नाही लावायचा, don't touch.
Scary so down. Ah!
Hello? Yes, eight thirty. Yep. Thank you, because I forgot. I couldn't remember if it was eight thirty or nine.
या शटल बसने आपण जाणार आहोत वॉटरफॉल पाहायला आणि या शटल बसचं तिकीट काहीच नाही, आपल्याला फक्त पार्किंग फी द्यावी लागली.
Yeah.
इकडे बघ,
I told them, I said they blocked it.
Keep cars out.
Waterfall बघायला.
I can't find the radio.
आणि काय आहे, कोणत्या बसमध्ये बसलो आपण?
Um, two forty-five.
अरे टू फोर्टी फाईव्ह नाही, ही शटल आहे.
Shuttle. Shuttle.
चला दहा मिनिटात पोहोचणार आपण. Okay
Okay, I'm gonna stand up.
Oh, we don't have, I thought we had six.
Shuttle बसमधून जात असताना इथले जे कर्मचारी आहेत तर ते माहिती देत होते की इथे आजूबाजूला छोटे मोठे ट्रेकसुद्धा करू शकतो. आणि त्याच वेळेला सारांशने हात वर केला आणि मग त्यांना असं वाटलं की सारांशला काहीतरी बोलायचं आहे, तर मग ते सारांशशी बोलू लागले आणि सारांशसुद्धा खूप आत्मविश्वासाने त्यांच्याशी बोलला.
Strolls on the beach. These people, they do like long hikes. They're heading up there now. Do you have a question, sir? Or ma'am?
Um, I love, I love hikes.
You love hikes? I love that you love hikes. Do you like short hikes?
Um, yeah.
Yeah. Do you like hard hikes? Like super steep hikes?
Um, sometimes, 'cause sometimes when I'm riding a bike, I could get down and fell.
Oh, yeah. Sometimes if you're riding a bike up a super steep hike, you can fall on it. Yeah, that hurts sometimes. You ever got skinned up knees? Like get bloody knees or bloody elbows or hands scraped up when you fall on your bike? It kinda hurts, huh?
पडलास का तू कधी?
Um, oh.
Yep.
Yes, say yes.
Yes.
Oh, yeah, yeah, yeah. Excellent. Do you have a red bike or a blue bike or a green bike or a black bike?
I have, I had two red bikes.
Two red bikes?
Yeah.
Were you able to ride them at the same time?
In, in the, in the India, I had one red bike, and now I have one more.
Oh, nice. So that way when a friend comes over, you can ride together, huh? Yeah. I like that you like riding bikes and hiking. It's a good activity.
असं म्हणलं जेवणाचं बघू शकतो
नाही इथं मिळणार का?
नाही? Multnomah हा वॉटरफॉल सहाशे दहा फूट उंच आहे आणि त्याचा पहिला वॉटरफॉल जो आहे तो पाचशे चाळीस फूट उंच आहे आणि त्याच्या खाली जो वॉटरफॉल आहे तो एकोणसत्तर फूट उंच आहे. छोट्या मोठ्या झाडांनी वेढलेल्या, हिरव्या रंगाची दुलई पांघरलेल्या उंचच उंच अशा डोंगरावरून कोसळणारा हा धबधबा खूप सुंदर आणि मनमोहक दिसतो आहे. खूप उंचावरून कोसळतोय हा धबधबा, पण अवाढव्य नाहीये. एका लयीमध्ये पाणी कोसळतंय. कोसळणारा आवाजही ऐकतच राहावा असा आहे आणि कोसळणारा हा धबधबा पाहतच राहावा इतका नयनरम्य आहे. मला निसर्ग भयानक आवडतो आणि त्याचं प्रत्येक रूप मला भावतं. आज हा धबधबा पाहून मनोमन त्याला नमन केलं. आज पुन्हा एकदा निसर्गाच्या नव्याने प्रेमात पडले.
ट्रेक ट्रेकिंग भी है ना साइड में, यहाँ पे ट्रेकिंग कर सकते हैं.
Avian, don't run.
वॉटरफॉलच्या ब्रिजपर्यंत थोडंसं चालत चाललो आता वरती. जाताना सुद्धा खूप छोटे छोटे असे वॉटर स्ट्रीम्स आहेत. Multnomah waterfall हा दोन टप्प्यांमध्ये वाहतो. तर एक मोठा वॉटरफॉल झाल्यावर त्याच्यामध्ये एक ब्रिज आपल्याला खालून दिसत होता, तर त्या ब्रिजवरती आपण आता आलेलो आहे आणि इथून पाहूयात आपण वॉटरफॉल कसा दिसतो.
वरती बघ, वरती टॉप टॉपला बघ वरती. कोण पाणी कोण.
खूपच उंच आहे हा धबधबा. आता आपण ब्रिजवर आलोय आणि ब्रिजवरून सुद्धा हा धबधबा नजरेच्या एका टप्प्यात बसत नाही, एवढा उंच आहे. ब्रिजवरून धबधब्याच्या समोरचा हा व्ह्यू दिसतोय आणि आत्ता जे समोर लोक दिसत आहेत छोटे छोटे, तिथूनच आपण आधी धबधबा पाहिला होता. एवढ्या उंचावर आत्ता आपण आलेलो आहे आणि खूप छान व्ह्यू दिसतोय इथून. समोर एक डोंगर आहे आणि डोंगराच्या अलीकडे कोलंबिया नावाची नदी वाहतीये. धबधब्याचे तुषार अंगावर येत आहेत, खूप भारी वाटतं इथे. तो कैसा लगा वॉटरफॉल?
मस्त मस्त.
अच्छा लगा.
आणि जिराफ भी बघितला होता.
जिराफ. तर असा हा निसर्गाच्या सानिध्यातला Multnomah waterfall आम्हाला खूप आवडला. मन अगदी प्रसन्न झालं. तुम्हाला कसा वाटला हा वॉटरफॉल मला कमेंट करून नक्की सांगा. तर आता यानंतर आपण विस्टा हाऊस या पॉईंटला भेट देणार आहोत. डोंगराच्या टोकाला तो पॉईंट आहे जिथून आपल्याला कोलंबिया नदीचा खूप छान व्ह्यू पाहायला मिळेल. तर लवकरच भेटूयात ओरेगॉन ट्रिपच्या पुढच्या आणि शेवटच्या भागात. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.